Sarvadny न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आताच हाती आलेल्या अपडेटनुसार आता आंतरवाली सराटी या ठिकाणाहून मराठा योद्धे मनोज जरांगे पाटील हे आता तुळजापूरकडे रवाना झाले आहेत आणि त्यांच्यासह मराठा बांधव मोठ्या संख्येने त्यांच्या या दर्शन अ, यात्रेत सहभागी झालेले आहेत. अ, मराठा योद्धे मनोज जरांगे पाटील हे सकाळी नऊ वाजता आंतरवाली सराटी या ठिकाणाहून अ, तु तुळजापूर आणि पंढरपूर देवदर्शनासाठी हे रवाना झाले आहे आणि त्यांच्यासोबतही मोठ्या प्रमाणात अ, मराठा बांधव अ, देखील आपल्या अ, गाड्यांच्या ताफासह हे आता तुळजापूरकडे अ, मराठा योद्धे मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत अ, रवाना झाले आहे. आणि अ, अनेक मराठा बांधव हे अ, रस्त्यानेही असल्यामुळे त्या ठिकाणी अ, म मनोज जरांगे पाटील हे जसं मार्गस्थ होत आहे त्याच ठिकाणाहून अ, प्रत्येक अ, अ, मराठे मावळे ते मनोज जरांगे पाटील यांच्या ताफ्यामध्ये सहभागी अ, होत आहे आणि मोठ्या प्रमाणात अ, मराठा बांधव हे सध्या अ, आंतरवाली सराटीतून अ, देवदर्शनासाठी तुळजापूर अ, या ठिकाणी रवाना झाले आहे आणि त्यानंतर अ, ते तिथून अ, पंढरपूर अ, देवदर्शनासाठी पांडुरंगाच्या चरणी लीन होण्यासाठी हे रवाना होणार आहे.